काही काही माणसांच्या आयुष्यात वाईट वेळ चालू असेल, मनाजोगी कामं होत नसतील, डिमोटिवेट वाटत असेल, असं तुम्हाला सांगताना तुम्हाला असं वाटत नाही की मी कुठले तरी जाहिरात करायला लागलो आहे, कुठला तर तुम्हाला मंत्र देणार आहे, अंगठी घालायला लागलो आहे. <laughs> तसं काय नाही आहे. मी काय सांगाल, जर तुमच्या आयुष्यात वाईट वेळ चालू असेल, निगेटिव्हिटी चालू असेल, मनाजोगी कुठली कामं होत नसतील, डिमोटिवेट वाटत वाटत असेल, तर आपल्याला एक आशा असते, होप असते की आपलं पण चांगलं होईल, आपलं पण चांगले दिवस येतील, आपलं पण आपलं पण सगळं नीट होईल. आणि तसं होतं, पण ते केव्हा आपण चांगल्या इंटेन्शननं जर ते काम केलं तर. पण मी आज तुम्हाला काय सांगणार आहे, ज्यांचं ऑलरेडी ऑलरेडी चांगले दिवस आलेत, ज्यांचं येणार आहेत आणि ज्यांचं चालू आहेत आता, त्यांना मी एक गोष्ट सांगणार आहे की जसं आपण म्हणतो की वाईट वेळेत चांगले दिवस येतात, तसंच देव ना करो पण चांगल्या वेळेत पण वाईट दिवस येऊ शकतात, हे आपल्याला समजलं पाहिजे. जर आपल्या आपल्याला ते समजलं तर आपण त्या तयारी तयारीनुसार राहू शकतो आपण. म्हणजे त्या वाईट वेळेला फेस कसं करायचं आपल्याला समजतं आणि आपल्याला थोडा थोडा त्रास होतो, म्हणजे कमी त्रास होतो, जादा त्रास होत नाही. आणि असं नाही की कोणतीही गोष्ट या जगात परमनंट आहे, मुलींना सोडून. <laughs> मज्जा केली, तसं काय नाही आहे. पण आयुष्य हे बॅलन्स करता आलं पाहिजे कधी पण. असं नाही की आपण आनंदात आनंद आनंद आनंदात राहणार नाही. माणसाच्या पण आयुष्यात वाईट वेळ येते, बॅड फेस येतो. जसं आयुष्य ज्याचं आयुष्य असं चालू आहे तो माणूस म्हणायचा नाही, तो कोणतरी वेगळाच आहे. मग ते प्रत्येकाचं आयुष्य असं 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 असतं. त्यामुळं आपण बॅलन्स करून कधी पण आयुष्य जगलं पाहिजे. जर आज माझा दिवस चांगला आहे, आज मी खुश आहे, असं नाही की मी उद्या पण खुश असणार किंवा परवा पण खुश असणार. काय माहीत, देव ना करो पण उद्या मला माझ्यासोबत काहीतरी वाईट घडलं, बॅड गोष्ट झाली, तर मी नॉर्मल राहणार. परत तिसऱ्या दिवशी त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट घडली तर मी लो राहणार, आणि परवाची त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट घडली तर मी आनंद राहणार. आज माझ्यासोबत वाईट गोष्ट घडली घडली या, पण मी तरी पण व्हिडिओ बनवत आहे. आपल्याला एक आशा असते आपलं पण काम होईल. तर मला दुःख होत आहे, मी दाखवून देत नाही, कारण मी पण माणूस आहे. प्रत्येकाला दुःख हे होतंच, प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार हे येत राहतात. त्यामुळं आपण चांगल्या इंटेन्शननं काम केलं पाहिजे, चांगल्या वृत्तीने काम केलं पाहिजे, चांगल्या मनानं काम केलं पाहिजे, चांगल्या चांगल्या पॉझिटिव्हिटीने काम केलं पाहिजे, मेहनतीने काम केलं पाहिजे, तरच ते आपल्याला भेटतं, मिळतं. <clears throat> घसा बसला माझा. आपलं काम होईल असे आहे आपल्याला. आपण कुणाचं वाईट केलं नाही, आपण चांगल्या वृत्तीने काम केलं, कुणाला कुणाला साईडला सरून आपण पुढं जाण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळं आपले पण चांगले दिवस येतील. आणि असं नाही कुणाची मदत घेतली मी न, कारण नंतर म्हणा नको माझ्यामुळे हो मोठा झाला. त्यामुळे जे काय करायचं ते आपल्या स्वतः जीवावर करायचं, एवढंच मी सांगतो तुम्हाला. आज माझ्यासोबत वाईट झाले तरी पण मी हाय हॅप्पी आहे, थोडे थोडे हॅप्पी आहे. पण असं माणूसच आहे मी, दुःख हे होतंच, प्रत्येकाला हे दुःख होतंच, तसं मला होत आहे आता, पण मी तुम्हाला दाखवून देत नाही आहे. कारण होतं थोडं, आपल्याला माहीत आहे आपलं पण दिवस येणार, आपलं पण सगळं नीट होणार. सॉरी, स्टोरेज फुल झाले, व्हिडिओमधनंच बंद झाला. सांगाल तो आपलं पण दिवस येणार, सगळं नीट होणार, फक्त पॉझिटिव्हिटी ठेवा. चला नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. जर तुम्हाला असले व्हिडिओ पाहिजे असले मोटिवेट तर सांगा, भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगू शकतो. चला बाय बाय, जय महाराष्ट्र.